पाहू शकता, छान खरपूस होतात. सो सकाळी मी शूट केलं आणि <clears throat> त्यानंतर मी काही शूट नाही केलं आणि आता डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला भेटते. आणि आता तर मी हा साफ करून घेतला आहे. 5 पापलेट आहेत, छोटेसे साईज, काही फार मोठी नाही आहे. असं तोंडाचा भाग कट केला आणि असं काही त्याला कट दिलेत मस्त. आणि असे 5 पापलेट आहेत. सो आता याला मॅरिनेशन करून घेते. डाळ आहे, राईस, ज्वारीची भाकरी आणि सुका पापलेट फ्राय करेल. सो त्याला छान दोन्ही साईडला पण असे दाखवते, असे छान त्याला कट दिलेत, घरीच साफ केलेत मी. सो आता याला मॅरिनेशन करून घेते. हळद, मीठ आणि आलं लसूण मस्त ह्याला चोळून घेणार आहे. असं ह्याच्यामध्ये छान असं भरायचं मध्ये मध्ये असं, आणि नंतर मग त्याला तिखट टाकेल थोडंसं. पण आता फक्त हळद आणि मीठ आणि हे टाकेल, आलं आणि लसूण. स्वतः ते पहिल्यांदा लावून घेते. तर मी आता हे आलं आणि लसूण हे करून घेतलं आहे आणि छान असं आहेत ना हे करायचं, खिसून घ्यायचं. नक्की तुम्ही असं खिसून ट्राय करा. त्याच्यामध्ये असं ना छान खिसून टाकलं आहे. आणि हे जे असे आहेत ना हे खूप टेस्टी लागतात, खरंच सांगते मी. नंतर आता मी मीठ टाकते त्याला आणि हळद टाकते आणि ते हे आहेत ना असे ह्याच्यामध्ये भरायचे आणि थोड्या वेळ ठेवून द्यायचं, खूप छान लागतं. सो मी पहिल्यांदा यामध्ये मीठ टाकते. पापलेट खूप फेवरेट विषय आहे नॉनव्हेजमध्ये, चिकन आणि पापलेट. फिशमध्ये तर पापलेट जास्त आवडतं. आता थोडंसं मीठ टाकते, जास्त टाकणार नाही, एवढंसं मीठ टाकते. आता पडलं असतं. आणि थोडीशी हळद, आणि तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं नसेल ना तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. सॉरी, लाल तिखट टाकायचं नसेल ना तर हिरवी मिरची टाकू शकता. सॉरी, मी मिरची पावडर बोलले. तर वाटणामध्ये तसं तुम्ही टाकू शकता. तुम्ही आता हळद पण ॲड केली आहे, त्याला आता मस्त लावून घेते. हे छान असं मिक्स करते. असं आलं आणि लसूणचा वास खूप मस्त येतो, जबरदस्त स्मेल येतो. आता मी जसं तुम्हाला बोलले ना, एक मिनिट तर मी पुढे घेते. जसं मी तुम्हाला बोलले ना की असं घ्यायचं पापलेट आणि असं लावायचं आणि याच्यामध्ये असं भरायचं. खूप हॉटेलला तर मी इकडे ह्या साईडला बोईसरला बघितलं आहे, अख्खा मोठा पापलेट असेल ना तर अख्खा अख्खा लसूण म्हटलं ना तरी असतो. असं याच्यामध्ये भरायचं असं. त्याला आता पाणी झाले त्याच्यामुळं खाली सांडेल. तर ते सगळ्याला असं मस्तपैकी मॅरिनेशन करून घेते. आता एक मी कट केलं आहे, तर आता एक असं म्हणजे खिसलं आहे, ते एक असं आहे ना, तर हा असा आहे ना पापलेट, याच्यामध्ये असं मस्त असं भरायचा. पापलेट त्याला थोडेसे ते मोठे लागतात, म्हणजे त्यामध्ये बसतं पण ते, ते पण खरं आहे. हे बघा, आता असं बसवला, असं लॉक करायचं, थोडंसं प्रेस करायचं, खूप टेस्टी लागतं असं. तर पाणी गळते त्याचं, कारण त्याला आता मीठ पण टाकलं त्यामुळे त्याला पाणी सुटले. तर आता मी हे असं काही मॅरिनेशन करून घेतले. आता हे असं थोड्या वेळ ठेवून देते, तोपर्यंत भाकरीची वगैरे तयारी करते. मग लास्टला फक्त आता यामध्ये फक्त मी टाकणार लाल तिखट आणि फिश वगैरे मसाला असेल तर, किंवा गरम मसाला जे काही असेल तर, आणि जरी काही नाही टाकलं तरी पण चालेल एवढंच. ह्याच्या फक्त घरचं जे लाल मालवणी मसाला असेल किंवा घरचा मसाला असेल जे काही असेल ते थोडंसं अर्धा चमचा टाकायचा आणि कॉर्नफ्लावर आणि रव्यामध्ये फ्राय करायचं, बस इनफ आहे. थोडंसं तेल टाकायचं, मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, म्हणजे सांगेल दाखवेल मी तसं. पण आता बाकीचं तयारी करून घेते भाकरीची वगैरे. सो चला, तुम्ही आता एका साईडला राईससुद्धा झाला आहे आणि एका साईडला भाकरी पण करून घेतले. असे काही भाकरी केले, दोन केलेत, याच्यामध्ये एक केले आणि आता लास्टची भाकरी झाले. आणि आता तोपर्यंत पण राईस म्हणजे छान मॅरिनेशन पण झाले. पण मी भाकरी काढून घेते. आणि आता जो तवा तापलेल्या भाकरीला त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी टाकणार आहे. आता याच्यामध्ये टाकते मी घरचा मसाला, एक अर्धा किंवा पाऊण चमचा एवढा टाकते, जास्त नाही टाकणार आहे.
आणि कोटिंगसाठी घेतलं आहे मी रवा, दिसतंय का नाही, हे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, तरी मला वाटते लाईट खूप इथे पडते त्याच्यामुळं कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, रवा घेतला आहे आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. हे सगळं मिक्स करते आणि ह्याला कोटिंग करायचं. आता पण तेल टाकते मी तव्यामध्ये, मिक्स करते, छान असं मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरने पण खूप छान कुरकुरीत होतात आणि रव्याने पण खूप मस्त होतात. तांदळाचं पीठ पण तुम्ही टाकू शकता. आणि तिखट जास्त खात नसाल तर काही तिखट टाकायची गरज नाही, खात असाल तर मिरची पावडर वगैरे टाकली तरी पण चालेल, छान तिखट दिसतात असे. आणि मीठ पाहिजे, नाहीतर रवा रवा एकदम ऐनी लागतो वरचा कवर. सो थोडंसं मीठ टाका त्याच्यामध्ये. सो असं काही झालं आता तयार. आणि हे जे आहे ते पण छान मी मिक्स करते. छान याला असा मसाला असा लावून घ्यायचा याच्यामध्ये पूर्ण असं लावून घेते. आणि याच्यामध्ये भाकरीचा तवा आहे त्याच्यामध्येच तेल टाकते आणि मग दाखवते तुम्हाला. आता तवा पण तापलेला आहे आपला भाकरीचा, सो थोडंसं तेल टाकते त्याच्यावरती मी, म्हणजे खाली लगेच लागू नये त्याच्यामुळे. आणि 5 आहेत तर 5 एकत्र बसू शकते, म्हणजे 5ही फिश बसतील आरामात. आणि कुकर पण झाला आहे, गॅस बंद करते. आणि आता हे मॅरिनेशन करून घेतलेलं आहे ना, एक मिनिट मी कॅमेरा सेट करते जरा. हे आपण मसाला लावून घेतला ना फिशला, त्याच्यामध्ये हा फक्त असं कोट करायचा, थोडंसं प्रेस करायचा, फार पण नाही लावायचा. लावले की असं थोडंसं हे करायचं आणि असं लाईनने ठेवायचं. सो बाकी सेम अशाच पद्धतीने. आता हा लाल मसाल्यातला केलेला आहे, म्हणजे लाल मसाला टाकून आणि घरचाच टाकला आहे, दुसरं काही टाकलेलं नाही आहे. पण तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल, दुसरा कुठला मसाला फिश वगैरे असेल, फिश मसाला वगैरे तुम्ही तो वापरू शकता, असं काही नाही. अशा पद्धतीने. आणि तव्यामध्ये पाची बसून जातात आरामात. याच्या पण खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने पण हे केलं जातं. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे पण छान असं लावून घ्यायचं मसाला, हे बघा असा मसाला छान ह्याच्यामध्ये हे करायचं.
तेल जास्त पण खाली टाकायचं नाही, पूर्ण तेलामध्ये अजिबात फ्राय करायचं नाही, नाहीतर ना खूप ऑइली होतात आणि खूप आतमध्ये तेल जातं. जास्त तेल टाकायचं नाही, थोडंसं फक्त खाली लागू नये म्हणून टाकायचं आणि नंतर थोडंसं शेजवून तुम्ही सोडू शकता. आता याला पण छान लावलं आहे, पण थोडंसं खाली मसाल्याला पाणी झालं त्यामुळे थोडंसं हा ओलसर झालं आहे, बट काही एवढा इश्यू नाही येणार. अशा पद्धतीने थोडंसं काही ॲडजस्ट करते त्याला मी, वॉश करायला टाकते. आणि आता एकदम मीडियम गॅस आहे, तर थोडंसं मी स्लो गॅस आहे तर थोडंसं मीडियम करते. आणि आता हे तेल आहेत ना फक्त असं शेजारून सोडायचं, एकदम थोडं, 2-3दा सोडलं तरी चालेल, फार एकदम टाकायचं नाही, थोडंसं वरती टाका आणि छान शिजवून घ्यायचं आपल्याला. आता हे माझं फिशचं झालं आहे, त्यामुळे टाकायला मी आता चमचा घेते याला, असं टाकायचं थोडंसं बस, आणि मीडियम गॅसवरती होऊन द्यायचे. थोडेसे ब्राऊन झाले की मी पलटी करेल, तर तुमच्यासोबत पण शेअर करेल. म्हणजे आज छान तडतडायला लागलेत, आता छान खाली तडतडलेला आवाज येतोय. सो आता पलटी करते मी, तुम्ही पाहू शकता कसला खरपूस दिसतोय. हा पण सेम तसाच पलटून घ्यायचा अशा पद्धतीने. वेळ लागतो म्हणजे एकदम मस्त तुम्ही हे नका करू. आता खालच्या साईडने पण थोडंसं तेल टाकायचं म्हणजे छान फ्राय होतात. 4-5 चमचे तेल लागतं, बस इनफ आहे एवढंच. छान मध्ये घ्या आणि छान कुक होऊ द्या. सो एवढंच काय आहे, फार काय करायची गरज नाही. तुम्हाला मी जवळून दाखवते कसं दिसते खूप, आणि स्मेल तर खूप भारी आहे. रेडी झाले, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते किती टेम्पटिंग दिसतंय, पाहू शकता. आणि छान खरपूस होतात, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. नेक्स्ट टाइम तुमच्यासोबत मी वेगळी याची पद्धत जी आहे ना ती रेसिपी शेअर करेल, म्हणजे जसं मला माहीत आहे तसं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. असं काय आहे. आणि छान भाजून घ्या. आता एका साईडने तर भाजलेत, तर दुसऱ्या साईडने भाजून घेते.